हे बघा आंबे, हे बघा पूर्ण रानमेवा तयार झालेला आहे.
ए बाबू, मी स्टार्ट करते.
हॅलो गाईस, आज तेजू नाही आहे म्हणून आज मी तेजूचा ब्लॉग काढते. तर आम्ही आज चाललोय कंपाऊंडमध्ये. तुम्हाला आम्ही ना काजू, आंबे बिंबे सगळं दाखवतो आणि विविध प्रकारचे झाडं आहेत ते पण दाखवतो.
आंबे.
चला, ही बघा माझी मामी आणि ही रुंजी, तो रुद्र.
हाय. रानमेवा, आम्ही रानमेवा बघायला चाललोय.
मध्ये जायला एंट्री केले. हा पूर्ण आमचाच आहे. अजून अजून आहे ते तुम्हाला दाखवतो. चला, ते काजू तयार झाले आहेत थोडेफार, खूप छान लागणार आहेत चवीला वगैरे.
हे बघ, हे बघ, हे बघ, अजून पिकलाय नाही तो. मस्त ना.
ते बघा तिकडे, ते बघा
रिपोर्टर आहे काय? रिपोर्टर सारखी.
ते काजू आताशी होत आहेत, मे महिन्यापर्यंत पूर्णपणे तयार होतील.
वरती पण चालले.
तोडू का मी? ओ बाबा, मला एक सांगा.
हा आमचा कंपाऊंड.
बाबा झाडांना पाणी टाकतायत.
ते बघा बाबा.
दादा.
आणि ही आमची रुंजी वाघरी. ही रुंजी वाघरी बघा, वाघरांसारखीच करते.
पडशील.
हा फणसाचा झाड.
फणसच नाही आलेत पण. इथे काजू बघ कसला भात आलाय.
कुठे?
ही लोक रसाळ रसाळ करून खातात पण जरासा आपल्याला नाही देत.
ही बघा विहीर.
जेवढी नजर टाकाल तेवढी आमचा कंपाऊंड,
त्या डोंगरापर्यंत आमचा कंपाऊंड आहे.
जेवढी नजर जाईल तेवढा आमचा.
चल झूठा.
पाणी खूप छान आहे ना इकडचं पाणी, किती मस्त वाटतंय, पिऊ असं वाटतंय.
हम्म. जा डुबकी मार, पाणी पिशील पाहिजे तेवढा. पोट भरला की येशील वरती. कोकमाचं झाड तुटला अर्धा.
ए हे बघा मामी कसले लाल लाल आहे. हे दाखव काजू. Wow wow.
हे बघा किती लाल लाल वाटतायत आमचे काजू, एकदम डिलिशियस असेल खायला, स्वीट. आंबेच नाही आलेत यार. चिकूचा झाड खूप छान पद्धतीचा आहे आणि इकडून बाबांनी पाण्याचं हे सोडले, इकडून पाणी जातो झाडाला. आणि आमचे बाबा तिकडे गेलेत. तुम्हाला ना हे बघा मामी कुठे गेले काजू काढायला, तिथे वरती चढले. आणि हा बघा ओमकार जातोय मामीकडे. हे बघा आंबे लागलेत, आंबे लागायची सुरुवात झाली आहे. दाखवते आंबे. हे बघा आंबे, हे बघा पूर्ण रानमेवा तयार झालेला आहे.
बाबा बघा कसे पाणी घालतायत झाडांना. हे बघा कातकरीन.
ओरडतायत.
केलती आलेत ना म्हणून. मोर पण आलाय.
बाबा ओरडा. एकटीच ओरडते पागलवाणी.
जांभळे जांभळे नाही आलेत.
हे बघा मामी आणि रुद्र मगासपासून काजू खातायत, मगासपासून. त्यांना खूप आवडलंय. कसं वाटतंय मामी?
छान आहेत, गोड आहेत,
एकदम मस्त ना?
गोड गोड लागतात.
हे बघा केलशीचं समुद्र इकडून दिसते आमच्या कंपाऊंड मधून, नाही नाही म्हणता तरी. जण कशी बेचक्या मारतायत हे बघा, कुठे गेलं काय माहिती.
त्या आंब्याला लागणार.
हम्म चाललो घरी, घरी जायला निघालो.
Bye bye.
सगळ्यांनी बाय बाय करा.
<laughs>